नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्व पितृ अमावस्येला करा हे उपाय, दूर होतील सर्व समस्या, पूर्वज देतील आशीर्वाद. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत जे आपण केले पाहिजेत. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून ज्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहीत त्यांचे श्राद्ध आणि तर्पण या दिवशी केले जाते. तंत्रशास्त्रानुसार या दिवशी काही खास तोटके केले जातात असे सांगितले जाते. हे उपाय किंवा तोटके केले तर पितृदोषातून मुक्ती मिळते असे म्हणतात. काय आहेत ते उपाय जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार सर्व पितृ अमावस्याचा प्रारंभ एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार असून दोन ऑक्टोबर रात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी केलेले उपाय किंवा टोटके खूप प्रभावी मानले जातात. चला तर जाणून घेऊया कोणते उपाय सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करतात. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री सात वेळा तुमच्यावरून उतरून टाका. त्या लिंबाचे चार तुकडे करून चारी दिशांना फेकून द्या. यामुळे यामुळे करिअरमध्ये शुभ लाभ होईल. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोनात गाईच्या तुपाचा दिवा लावा. यासाठी जी वात वापरण्यात वापरणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होईल. सर्व पितृ अमावस्येला रात्री काळी कुत्रेला कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला दे घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधक तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाहीत. तसेच या दिवशी तामसी भोजन, नशा करणे, खोटे बोलणे तसेच तसेच अनैतिक कार्य करू नये. यामुळे पूर्वज नाराज होतात. सर्व पितृ अमावस्येला रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. सर्व पितृ अमावस्या कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानले जाते. सकाळी स्नान आणि ध्यानधारणा झाल्यानंतर चांदीच्या नाग नागिनींची पूजा करावी. त्यावर पांढरे फुले अर्पण करावे. हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवले आहे ती कामे पूर्ण होतात.
सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी बाबुलच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बत्तासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावेत. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात, तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात असे म्हणतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. ओम पितृभ्यो नमः मंत्राचा जाप करून अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. तसेच सर्व पितृ अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारे आपण पाहिलं सर्व पितृ अमावस्याला करा हे उपाय, दूर होतील सर्व समस्या, पूर्वज होतील पूर्वज देतील तुम्हाला आशीर्वाद. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.